समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नारी शक्तीचा आदर करा, श्री सिद्ध सोनुदेव. जांभळी, तालुका शिरोळ येथील श्री सिद्ध सोनुदेव मठामध्ये नवरात्री उत्सव आरंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी श्री सिद्ध सोनुदेव बोलत होते. सकाळी 7 वाजता श्री सिद्ध सोनुदेव यांचे मठामध्ये आगमन झाले. यावेळी भक्तांनी फुलांचा वर्षाव केला. नवरात्रीचे उत्सवाचे महत्त्व व नारी शक्तीचा आदर कसा असावा याविषयी प्रबोधन केले. नवरात्रोत्सवाची सुरुवात काशीलिंग बिरदेव यांच्या महाआरतीने सुरुवात झाली. सकाळपासून मठामध्ये सजावट, पूजा, भक्तिमय वातावरण संपन्न झाले. यावेळी सोनू यांचे नवरात्र उत्सव या विषयावर प्रबोधन झाले. यावेळी भक्तांनी श्री सिद्ध सोनुदेव यांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. समाजकार्य न्यूजसाठी जांभळीहून तेजस्विनी राजपूत.
द्वारका हरी देवल.
परस्त्रीला तुम्ही आई बहीण मानाव, प्रत्येक महिलाचा सन्मान कराव. नारी शक्ती आहे जगामध्ये थोर, तिच्याशिवाय उत्पत्ती होत नाय. आज घटस्थापनेचा सण, नवरात्रीचा उत्सव, नारी शक्तीला आपण जाऊया शरण. नारी शक्तीच मी करतो प्रदर्शन. सिद्धाच्या मठाला महिमान थोर, देवी बसली माझी गादीवर. लोट झाड करून मठ नटवून, देवीचं स्वागत केलं या भक्तीन. जाऊ शरण मठात, सागड घालू गारुड्यास. जाऊ शरण मठास, सागड घालू गारुड्यास. नारी शक्तीच करतो मठात प्रदर्शन. नारी शक्तीला जाऊ आपण शरण. सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके. सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर सर्व